Shri Swami Samarth. ज्या तरुणांना किंवा नोकरीच्या शोधात असलेल्या सर्वांना नोकरी मिळत नाही त्यांनी पुढील सोपे उपाय करावेत. 1. एकदाच संकल्प करून बुधवारी सुरुवात करून श्री हनुमान वडवानल स्तोत्र रोज एकाग्र मनाने नोकरी मिळेपर्यंत वाचावे आणि मारुतीला त्वरित नोकरी मिळण्याची विनंती करावी. दर रविवारी अनाथ मुलांना पूर्ण लाल रंगाचे सफरचंद सूर्याला प्रसाद दाखवून दान द्यावे, खाऊ घालावे. असे केल्याने नोकरी मिळेपर्यंत दर रविवारी करावे आणि सूर्याला त्वरित नोकरी मिळण्याची विनंती करावी. दर मंगळवारी मारुतीला केशरी नारंगी रंगाची जिलेबी प्रसाद म्हणून दाखवून एक मारुतीला ठेवून बाकी सर्व जिलेबी अंध किंवा मूकबधिरांना खाऊ घालावी. अंधशाळेत, मूकबधीर शाळेत जाऊन खाऊ घालावी. असे दर मंगळवारी केल्यानं नोकरी मिळेपर्यंत ती खाऊ घालावी आणि मारुतीला त्वरित नोकरी मिळण्यासाठी विनंती करावी. मंडळी, या सगळ्या गोष्टींमधून एक गोष्ट नक्की होईल, जी हनुमानाची जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी नक्कीच त्यामधून पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल आणि श्री मारुतीरायाच्या कृपेनं नक्कीच तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी प्रयत्न होतील. तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा. श्री स्वामी समर्थ.